छात्रागारं शश्वदेकप्रकारं वेदोद्घोषैर्वैदिकानामुदारं गोमायूनां जल्पकानामजस्रं कारागारं सर्वदेशे तदानीम. वैदिकानाम म्हणजे वेद जाणणाऱ्यांच्या, वेदोद्घोषैः म्हणजे वेद उच्चाराने, उदारम शोभायमान दिसणाऱ्या, शश्वदेकप्रकारम म्हणजे निरंतर एकरूप असे, सर्व देशे म्हणजे सर्व देशामध्ये, छात्रागारम म्हणजे विद्यार्थींचे निलय म्हणजेच मठ इत्यादी, जल्पकानाम म्हणजे नुसती बडबड करणाऱ्या, गोमायूनाम म्हणजे कोल्ह्यांचे, अजस्रम म्हणजे अजस्त्र असे, कारागारम म्हणजे कारागृह, तदानीम म्हणजे त्याप्रमाणे होईल असे ठेवून घ्यायचे. विद्यादेवी सरस्वती व्यंकटनाथाचार्यांना सांगते, देशामध्ये सर्व ठिकाणी सर्व मठांमध्ये वेद पाठशाळांमध्ये वैदिकांनी वेदपाठक गुरुजींनी शिकवलेले वेद आणि विद्यार्थ्यांनी उच्चारलेले वेद हे निरंतर शाश्वत असे एक समान आहेत, जे अतिशय शोभायमान असे वाटतात. जर तुम्ही संन्यास स्वीकारला नाहीत आणि या वेदांत सिंहासनावरती तुम्ही आरूढ झाला नाहीत तर या सर्व वेद पाठशाळा, हे सर्व मठ हे बडबड करणाऱ्या कोल्ह्यांच्या ताब्यात जातील आणि हे सर्व मठ, या सर्व वेद पाठशाळा जणू काही कारागृहाप्रमाणेच भासतील.